बघू शकता एवढ्या लांब कुठला बैल बांधला असेल. नवम हिंद केसरी bakasur. पब्लिक बघायचं, पब्लिक निब्बार म्हणजे निब्बार येतं तिथं, पार लई त्रास होतो त्यांना, म्हणून लांब बांधतात बघा. बक्या भाई.
अख्ख्या महाराष्ट्राला ज्यानं बैलगाडा शर्यतीचं घराघरात वेड लावलं आहे तो म्हणजेच की मावळ मुळशीची आन बान शान नवम हिंद केसरी bakasur. बकासुरला ज्यावेळेस बघतात ना लोक, त्यावेळेस नवीन जी लोकं असतात त्यांना असं वाटतं की हे काय आहे, हे एकदम शांत बैल आहे. गाय कशी असते गाय, त्या प्रकारे सगळ्यांना वाटतं एकदम शांत म्हणजे शांतच असतं. म्हणजे कुणाला सांगितलं ना की बाबा ह्यानं इतकी रेकॉर्ड केल्यात, म्हणजेच की सलग सगळ्या बैलांना हरवून त्यानं एक नंबर केल्यात सलग दोन दिवस आणि नऊ वेळा हिंद केसरी झाला आहे असं जर सांगितलं, आणि सगळ्यात स्पीडवाला बैल हा आहे ज्याला की गाडी बांधली जाते त्याच्या अंगावर, तरी पण तो एवढं जबरदस्त स्पीड लावून ओढतो तर कोणी विश्वासच ठेवणार नाही. असा न विश्वास ठेवणारा पराक्रम करणारा असा bakasur.
कबाली फोर बाय फोर कसं आहे खतरनाक पैकी. मुरुमचा मुरुमकरांचा आहे बरं का. हरण्याने ह्याची गाडी पण लय खट्ट पळते एकदम. हरण्या तीनशे एक आणि आपला कबाली नादवर आहे बरं का. ह्यो ह्याचा पण नाद नाही. रायफलभर पण लय वेळा पळलाय त्यो खतरनाक पैकी. शिरसवडीकरांची रायफल बघू शकता. आरोही पंकज गाडगे यांचा चारी खांदी फिट रायफल. पुसेगाव हिंद केसरी मैदानाचा प्रमुख दावेदार आहे बरं का हे. खतरनाक आहे म्हणजे खतरनाक, कुठनं पण घाला ना बैल काय मागे सरल. नाद खोळा आहे बाबा येऊ, नाद नाही याचा. चारी खांदी फिट, कुठनं पण घाला याला, विषय खतरनाकच.